नमस्कार मित्रांनो, मी Sahil chalke आणि मी आज आहे पिंपळी गावात आणि आपल्यासोबत आहे काय नाव काय?
सौरभ पवार.
सौरभ पवार. तर नमस्कार सौरभदा.
नमस्कार.
तू राहतो कुठे?
मी आहे पिंपळी, पिंपळी खुर्द, वरचीवाडी.
पिंपळी वरचीवाडी. तुझं शिक्षण किती झालं?
मी अजून शिकतोय, आता डिप्लोमा करतोय मंदार कॉलेजला.
डिप्लोमा करतोस. मग तुला हा नाद कधीपासून लागला?
नाद आधीपासूनच होता. आम्ही शर्यत बघायला जायचो.
हां.
गेल्या वर्षी आम्ही बैल घेतला, पुष्पा.
हां. हां.
तिथून पावसाळ्यात घेतलेला आम्ही बैल.
हां.
त्यानंतर दिवाळीत मैदान लागले.
लागले.
पहिल्याच मैदानाला गटपास झाला.
गटपास झाला.
पैरे वगैरे कोण देत नव्हतं, घरचाच.
हां, पण दादा तुला असं म्हणजे तुझ्या मनात असं का आलं की बाबा आपण बैल घेऊयात?
काय ना, असंच आम्ही ह्याच्या त्या बैलासोबत जायचो, त्यांच्या मागून फिरायचो.
हां.
ते आमचीच माणसं होती गावातली, अजून पण आम्ही जातो.
हां.
ते पण आता आम्हाला सहकार्य करतात भरपूर.
हां.
आम्ही जायचो. नंतर वाटलं बैल घेऊचा, मग आम्ही सगळ्या मुलांनी ग्रुपने ठरवलं, हां बैल घेतला.
हां. ग्रुपने तुम्ही बैल घेतलात. तर तुमच्याकडे आता बैल किती आहेत?
तर आमच्याकडं तसं बघायला गेलं तर 5 बैल आहेत. एक गेला आहे साताऱ्यात, म्हणजे असं रेसलसाठी गेला, आदत आहे, रेसलसाठी गेला.
हां. सातारा. हां.
एक तिकडं त्या वाड्यात आहे आणि हे 3 बैल आहेत.
हां. 3 बैल आहेत. तर तुमच्या बैलांची नावं कशी?
हा पुष्पा आम्ही सगळ्यात पहिली खरेदी केलेली, मिरजोळीतून खरेदी केली होती.
हां. ठीक आहे.
त्यानंतर हा भराटीतून घेतला आम्ही चेतक.
हां. हां.
त्यानंतर शत्रू मुंबईतून, बिंजोडला पळत होता.
मुंबईतून आणलात. ठीक आहे. तर तुमच्याकडे 5 बैल आहेत बोललात, तर त्या 5 बैलांची दात कसे काय?
हे सगळे गावठी बैल आहेत आणि एक फक्त खिल्लार आहे.
गावठीच आहेत, पाचीच्या पाची? खिल्लार आहे. ठीक आहे. आत्तापर्यंत तुम्हाला किती म्हणजे किती गटपास केलेत, किती मैदानं खेळलात, कसं काय?
पहिलंच म्हणजे आम्ही पहिल्याच मैदानापासून गट पास करायला सुरुवात झालो.
हां.
अजूनपर्यंत गटाला हरलो नाही कधी, एकदा पण नाही गटाला.
कधीच नाही हरलात. ठीक आहे. मग पहिलं तुम्ही स्टार्टिंग केलात तेव्हा पायऱ्याला कसं काय तुम्हाला अडचणी आल्या?
पायरा तर पहिला कोणी दिलाच नाही, अजूनपर्यंत पण कोण देत नाही.
दिलात नाही. हे बैलगाडी क्षेत्रात ते ठरलेलंच आहे की बाबा नवीन बैल घेतला, नवीन सुरुवात केली की देत नाही.
हां हां, बैल पळून सुद्धा पायरा कोण देत नाही.
ठीक आहे. मग आत्तापर्यंत असे कधी तुमचं नियोजन झालंय आणि त्या आदल्याच रात्री तर तुटलंय, तर तसं तुमच्यासोबत कधी झालंय असं?
एकदा झालं होतं, पण त्या दिवशी आम्ही गुलालच केला दुसरा बैल घालून.
हां. दुसरा बैल घालून गुलालच केला.
हां,
तो कुठलं मैदान?
झोंबडीच्या मैदानात.
झोंबडीच्या मैदानात. आत्तापर्यंत कसं झालं माहिती आहे का, आत्ता तुम्ही बैलं घेतलेत, म्हणजे आता तुम्ही बैलं घेतलेत आणि ह्या बैलांनी तुमचं नाव एकदम टॉपला नेऊन ठेवलं आहे, तर त्या बैलांबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
होय. बैलांबद्दल काय, बैलांनी आमचं नाव केलं आहे.
हां.
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे वासरू बघायला गेलात ना, तर आम्ही एकदम म्हणजे काहीच नव्हतं त्याला, म्हणजे काय समजत नव्हतं, म्हणजे माणसातच नव्हता तो.
हां. हां.
अशा परिस्थितीत आम्ही हा वासरू घेतलेला, 3000ला वासरू घेतलेला आहे.
3000ला घेतलेला होता.
हां, घेतल्यापासून सलग 7 मैदानं गटपास झाला, सलग 7 मैदानं.
7 मैदान.
हां, म्हणजे 7 नवीन नवीन बैलांसोबत गटपास आणि 2 गुलाल केला आणि त्याने दुसऱ्याच मैदानात गुलालाचा मानकरी झाला तो, आजगणी मैदानात.
हां. बरोबर. गुलालाचा मानकरी झाला होता. म्हणजे चेतक.
हां, चेतक.
चेतक आणि हा पुष्पा.
हां, पुष्पा.
आतापर्यंत ह्या गाडीने तुम्हाला कधीच नाराज नाही केलं?
कधीच नाही. घरात कधी जेवायला घरात कधी आलो नाही दुपारी.
कधीच नाही केलं. नाही आलं.
गटपास म्हणजे गटपास.
गटपास. आतापर्यंत तुमचा मैदानाचा अनुभव कसा आहे?
मैदानाचा अनुभव भरपूर मोठे मोठे बैलं असतात, त्यांच्यात खेळायला लागतं.
हां.
पण आमची बैलं आम्हाला कधी नाराज केलेली नाही अजूनपर्यंत.
हां.
सगळं
आणि मेन विषय म्हणजे बैल पळून नुसतं चालत नाही, त्याला ड्रायव्हर पण चांगला लागतो.
ड्रायव्हर
आणि सुरुवातीला कुठला ड्रायव्हर होता तुमचा?
सुरुवातीला म्हणजे आम्ही जेव्हा बैल घेतला तेव्हा आमचं राज ड्रायव्हर, ज्याच्याकडून बैल घेतला राजलाच आम्ही पहिल्यांदा गाडीवर बसवलं.
हां. हां. हां.
राजनी गटपास करून दिला ह्या घरच्या गाडीवर.
हां.
आणि आम्ही पहिल्याच मैदानात आम्हाला आदतला गुलाल भेटला होता चौथ्या नंबरचा.
हां का?
आमचा बबल्या ड्रायव्हर होता
कुठं आदत खेळलेला?
इथे पेडांब्याच्या पहिलंच मैदान आमच्या आयुष्यातलं, आमच्या स्वतः मालकीच्या बैलाचं पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात गुलाल भेटला आम्हाला.
पेडांब्यात. हां. पेडांब्यातलं पहिलंच मैदान. गुलाल भेटला. आतापर्यंत गाडीवर किती ड्रायव्हर होऊन गेले?
गाडीवर 3 ड्रायव्हर असतात. एक नवाज ड्रायव्हर,
हां. नवा ड्रायव्हर चिचगरीतला?
नाही नाही, नवाज ड्रायव्हर वरच्या पिंपळी बुद्रुकमधला,
मग पिंपळी बुद्रुकमधला. हां, तो नवाज बरोबर.
तो आमच्याकडं फिरायला असायचा सुरुवातीला.
हां.
म्हणजे बैल घेतला तेव्हा दिवाळीत वगैरे आम्ही फेरे काढायचो ना, तेव्हा आमचा बाबल्या एक असायचा.
हां. हां.
बाबल्या म्हणजे धनंजय पालकर आणि राज ड्रायव्हर.
हां.
नंतर राज ड्रायव्हर बसायला लागला, बाबल्या पण बसतो असं काय नाही.
हां. हां.
असे 2-3 ड्रायव्हर आहेत आमचे.
पडत्या काळात साथ देणारा ड्रायव्हर कोण आहे?
पडत्या काळात तिघांनी पण आम्हाला पडत्या काळात साथ दिले.
पडत्या काळात साथ दिले.
हां, राज काय आता स्वतः मालकच आहे.
आता फिक्स ड्रायव्हर म्हणजे राज ड्रायव्हर.
हां, नाही असं काय फिक्स वगैरे नाही. आम्हाला वाटलं की बाबा ह्या गाडीवर आज राज बसायला पाहिजे, किंवा राजला वाटलं की ही गाडी बाबल्या पळवू शकतो तर बाबल्यान पळवावी, असं म्हणजे त्यांच्या त्यांच्यात हे ठरतं, ते गाडीवर बसतात, असं विषय.
हां. हां. ठीक आहे. तर आता बैल नुसती पळून चालत नाही, त्यांना खुराक पण चांगला लागतो. तर तुम्ही बैलांना कुठला खुराक देता?
खुराक वगैरे असं म्हणजे काय स्पेशल नाही. आम्ही मका, हिरवा मका असतो आणि चारा आणि पेंडा आपला.
हां. पेंडा. आणि बैलाला व्यायाम काय देता?
व्यायाम म्हणजे पोहणी टाकायला नेतो आठवड्यातून एकदा आणि चालवायला नेतो संध्याकाळचं.
हां. हां. संध्याकाळी. बैल जर वरच्या रानात पळत नसेल तर त्यासाठी व्यायाम काय द्यावा?
एवढा अनुभव नाही अजूनपर्यंत आम्हाला, पण बैलं आमची चांगल्यापैकी पळतात.
अजून नाही. पळतायत आतापर्यंत. आता तुमच्या गोट्यात मी आता आलो, बघितलं की बाबा बैलांनी पाठी सीलचं पूर्ण रांग लावले, तर त्या पद्धतीने तुम्हाला कसं वाटतं?
हो, यंदाच आहे सगळं.
त्या म्हणजे तेवढा म्हणजे बैलांचं म्हणजे कौतुक करूसं वाटत असेल.
नाही, बैलाने आम्हाला भरपूर दिलं अजूनपर्यंत.
भरपूर दिलं.
आता भरपूर जण एवढे नाद करत असतील, पण पहिल्या डायरेक्ट पहिल्याच वर्षी साधी बैल घ्यायची.
हां.
बैल अजून फक्त एक नामांकित बैल असं मोठी खरेदी म्हणजे बघायला गेलं तर शत्रू आमचा, शत्रूची आम्ही खरेदी केली, पण यंदा आम्हाला गुलाल नाही लागला.
वर्ष पण पूर्ण नाही. वर्ष पण पूर्ण नाही. वर्षाच्या आधी. म्हणजे हां. हां.
आम्ही 2 मैदानं खेळलो त्याच्यावर, गुलाल नाही लागला.
गुलाल.
ही 3000ची खरेदी म्हणजे अगदी तो शेवटच्या स्टेपवर होता, मरत आला होता नाही नाही, हा चेतक शेणकेत पडला होता, तिथून वाचला.
हां. शत्रू की चेतक? चेतक.
त्याला लंपी पण झाला होता, तिथून वाचला आणि आम्ही आणला त्याला.
हां. ठीक आहे.
म्हणजे एक त्याला जीवदान, भरपूर वेळा जीवदान भेटलं आहे आणि तिथून तर आता आमचं नाव करतो.
हां. नाव कर. तर चेतकची तुम्ही सांगितली कितीची खरेदी आहे, तर पुष्पाची पण सांगा.
पुष्पाची पण 15,000ची खरेदी आहे, जास्त नाही. राज ड्रायव्हरकडून घेतलं.
आणि शत्रूची
शत्रूची जरा मोठी खरेदी आहे, मोठी म्हणजे 50,000ची खरेदी
खरेदी आहे. आता तिन्ही पण बैलाला सांगितलं तर तुमच्या जमिनीला टोटल 5 बैल आहेत.
आहे. 5 बैल.
सर्वात जास्त जीव कुठल्या बैलाला लागला?
असं काय नाही, जीव सगळीच बैल आमच्यासाठी.
नाही तरी पण आता कसं माहिती आहे काय, आता पाचीच्या पाची बैल कोणाला म्हणजे असं एक कोण आहे की बाबा त्याला मारत नाही, असं कोण आहे म्हणजे गोट्यावर डेली तो गोट्यावर असतो असं?
गॉड हाच आमचा सागर आहे, श्रवण पाड्याल, आर्यन असतो, हे सगळेच पोरं असं असतात.
हां, म्हणजे आतापर्यंत कसं झालं माहिती आहे काय, म्हणजे तुमचं ग्रुप म्हणजे असा ग्रुपमुळे तुमचं सगळं सहकार्य चालू आहे म्हणजे.
हां, नाही आता तसं बघायला गेलो ना तर एकट्याने एवढी सगळी बैलं सांभाळणं कठीण आहे.
कठीण.
आमची पोरं सगळे असतात.
हां
आपला हा राज असतो, आर्यन असतो, सोम असतो, अशी सगळी पोरं असतात.
हां. तर असं आता कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही ह्या क्षेत्रात नवीन आहे, बरोबर आहे? तर आता तुम्ही कोणाकडून शिकताय की बाबा आपण ह्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जायचं? कोणाकडून शिकताय की बाबा आपल्याला असं व्हायचं पुढे?
आम्ही अजूनपर्यंत असं मोठं मार्गदर्शन वगैरे आम्हाला कोणाकडून भेटलं नाही की बाबा असं असं करा, असं असं खेळा.
पण नाही तो असा की हा बैलगाडी मालक असं करतोय की आपण पण त्याच्या पावलावर पाऊल ठेवून असं करायचं,
असं तरी अजूनपर्यंत आम्हाला असं पण वाटलं नाही.
वाटलं नाही?
आहेत भरपूर जणं, पण काय सगळ्या प्रत्येक जणांचं नाव कसं आपण घेणार, एखाद्याचं नाव राहिलं असं.
हां, बरोबर आहे, ठीक आहे. तर दादा, तुझं सर्वात आवडतीचं मैदान कुठलं आहे?
सगळ्यात आवडतं म्हणजे आमचं दुसरंच मैदान, जेव्हा आमचं चेतक आणि कॉकटेल आमच्या इथंच गावातलाच बैल आहे.
हां, कॉकटेल. हां
आम्ही असंच गेलो, म्हणजे ठीक आहे, पहिल्याच मैदानात गुलाल झाला.
हां
नंतर आम्हाला पहिला पण नव्हता भेटला. मग आम्ही घरचीच वासरं आहे, तो कॉकटेल पण आमच्या घरचाच आहे, फक्त सांभाळायला आपल्याला तिकडं असतो, म्हणजे त्यांच्याच मालकीचा बैल आहे तो, ठीक आहे, त्यांच्याकडे असतो.
हां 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 हां, ठीक आहे.
तर दुसरं मैदान आम्ही पुष्पा पण गटपास झाला होता तेव्हा, चेतक पण गटपास झाला होता.
हां, ठीक आहे.
आणि आम्ही दुसऱ्या सेमीत वाटतं, दुसऱ्या सेमीत गाडी नेली पळायला खाली.
हां,
पहिल्या सेमीत पुष्पा वळाला, पुष्पाची गाडी लागली नाही.
पुष्पा पळाला. हां,
शंकर होता पेडांब्यातला त्यांच्यासोबत.
ठीक आहे.
नंतर आम्ही चेतकची गाडी सेमीला आम्ही सेमी पण पास केली.
हां
आणि त्या मैदानात भरपूर असं पब्लिक आलं आमच्या जोडीला बघायला, जे छोटी छोटी वासरं होती.
हां हां
तेव्हा मला वाटते चेतक आदतच होता आणि तो कॉकटेल पण आदतच होता.
हां, ठीक आहे.
तेव्हा आम्ही गुलाल केला होता. ते आमच्या आवडीचं मैदान आहे.
आता आपल्या चिपळूणात खूप मैदानं होतात, त्यातलं असं कुठलं मैदान की तिथं पळायला मजा येते?
आजगणीचं एक मैदान आहे आपलं भराडी फाटीवर, म्हणजे चांगलं वाटतं, म्हणजे पळण्यासारखं, बैलांना इजा वगैरे होत नाही त्या मैदानावर.
हां, अजून? हां,
मस्त मैदान आहे.
आणि असं आत्तापर्यंत कधी झालं की बाबा तुम्ही मैदानात गेलात आणि बैलांमुळे तुम्हाला आनंद झाला की बाबा हां तिथं आपलं आपण काय करणार नव्हतो इथं केलंय बैलांनी, असं कधी झालंय?
आम्ही नायशीत गेलो होतो मैदानाला 26 जानेवारीला.
हां. हां.
त्या त्या ठिकाणी आम्ही गटपास झालो होतो.
हां.
हा गटपास नव्हता झाला, देवाच्या गटात होतो.
हां.
पण आमची गाडी 2 नंबरला उतरली होती.
हां.
म्हणजे चांगली लढत दिली होती ह्यानं पण, म्हणजे नवीनच बैल होता, राजनिवातीचा बकासूर होता, त्यासोबत पळाला होता.
हां. हां. हां.
आणि त्यानंतर पुष्पा तिथं फायनल राहिला होता.
फायनल आला.
म्हणजे एकदम 1-2 इंचाच्या अंतरानं आम्ही सेमी पास झालो तिथं.
हां.
मैदान पण चांगलं होतं, आयोजन नियोजन मस्त होतं त्यांचं.
हां.
26 जानेवारीचं मैदान होतं आणि आम्ही तिथं सेमी पास झालो. म्हणजे एकदम चांगल्या मोठ्या मोठ्या गाड्या होत्या.
ठीक. हां, ठीक.
एक निर्वाळकरांचा राजा होता आणि हरण्या.
हां.
आम्ही त्यांच्यासोबत नंतर पायऱ्यात पण पळालो.
ठीक.
ते हरले आमच्यासोबत त्या दिवशी, गाडी चांगली पळाली त्यांची.
हां.
आम्ही त्यांच्यासोबत नंतर पायऱ्यात पळालो.
हां. हां.
पण जरा खालीवर झालं, त्यामुळे ते त्यांच्यासोबत नियोजनात आम्हाला गुलालात राहता नाही आलं.
हां. हां.
पण पुढच्या सीझनला आम्ही नक्कीच त्यांच्यासोबत पळू परत एकदा.
ठीक आहे. तर आपल्या चिपळूणातला आवडता गाडा मालक कोण आहे तुमचा?
आवडता गाडा मालक असा संकेत जाधव आपला कुंभारलीचा. आणि तो आम्हाला हां, शंकर बैलाचे मालक तो, आणि आम्हाला काय वेळोवेळी सहकार्य करत असतो, चांगलं मार्गदर्शन देतो की बाबा ह्या बैलासोबत हा बैल टाका.
कुंभारले शंकर बैलाचा मालक. हां. हां. हां.
आता चिखल नांगरणीला पण आमच्यासोबतच असतं कायम, आमच्या बैलांची सुट्टी करायला वगैरे किंवा बैलांचं नियोजन म्हणा, संकेत जाधव आम्हाला भरपूर मदत करतो.
हां. हां.
आणि एक त्याला पण माहिती आहे आता हे सगळी लहान मुलं आहेत,
बरोबर. हां. सहकार्य केलं पाहिजे,
हां, सहकार्य केलं पाहिजे.
त्यामुळेच तर त्याला चांगला बैल लाभलाय ना.
हां हां, नाही नाही, हो, ही खरी गोष्ट आहे.
तो सगळ्यांच्या सुखाचा विचार करतो तर बैल पण त्याच्या
दुसऱ्याला सहकार्य केल्यानंतर आपले म्हणजे आपल्याला पण काहीतरी भेटणार आणि ते त्याला भेटतंय.
भेटणार. हां.
बैलानं पण नाव करून दिलं त्याच्या.
तर आपल्या चिपळूणात भरपूर ड्रायव्हर आहेत अनुभवी, तर जुन्या ड्रायव्हरपैकी एक आवडता ड्रायव्हर कोण?
हां, जुन्या ड्रायव्हरपैकी आपले राणे.
राणे.
हां,
अजून?
आणि काय मान्यदादा असेल.
मन्यादाचं कसं माहिती आहे काय, प्रत्येक बाईटमध्ये मन्यादाचं नावच येते, कारण का मन्यादानं सगळं गाजवून ठेवलंय.
होय. नाही, आहेच तर ड्रायव्हरच चांगला आहे तो, त्यामुळं प्रत्येकजण नाव घेणारच त्याचं.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपल्यासोबत जोडला गेला आहे साहिल जाबरे. तर नमस्कार साहिलदा. तर आत्तापर्यंत तुला बैलगाडी क्षेत्रात अनुभव कसा आला आहे? म्हणजे
अनुभव म्हणजे हे पहिलंच वर्ष आहे आमचं बैलगाडी क्षेत्रातलं.
हां. हां.
ह्याच्या आधी आमच्या दावणीला एकही बैल नव्हता.
हां.
पण ते कसं पहिलं मैदान झालं आपलं भराड्यातलं, मोठा सोन्या आणि छोटा सोन्या पळाला होता.
हां. हां.
तिथून आमच्या मंडळाला आवड निर्माण झाली.
ठीक.
मग असंच राज ड्रायव्हर आमचा, त्याच्याकडून आम्ही पुष्पा घेतलेला.
हां.
त्याच्यामुळे या मैदानात आता आम्ही म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आलो, तिथून आमची सुरुवात झाली.
बैलगाडी क्षेत्रातला चांगला आणि वाईट अनुभव?
वाईट अनुभव आलेत बरेच, म्हणजे आपला बैल पळताना सुद्धा कोणी पायरा दिला नाही.
पैरत. हां
त्यानंतर बैलाचं नाव झाल्यावर सगळेजण जवळ जोडले गेले.
हां
असे चांगले पण अनुभव आहेत, वाईट पण अनुभव आहेत.
हां,
पण ते कसं आता बैलामुळे आपल्याला वाईट दिवस राहिले नाही आहेत. जाईल तिथं कुठलीच अपेक्षा अशी ठेवली नाही बैलांनी पूर्ण करायची, सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या.
ठीक आहे. आता जर एखादा तुम्ही नवीन बैल खरेदी करायला चाललाय तर त्या बैलात काय क्वालिटी बघता की बाबा बैल आपल्याला हा असा पाळणारा पाहिजे की ह्याच्यात हा हे पाहिजे, असं तसं?
आत्तापर्यंत असं झालं की जेवढे बैल घेतलेले आहेत त्यांचा आधी कधी पळ बघितलेला नाही.
टॉपलाच पाहिले, जेवढे घेतले तेवढे चांगलेच निघाले.
आपल्या दावणीत आल्यानंतर त्यांनी सुरुवात केली पळायची आणि आत्तापर्यंत जेवढं नाव ठेवलं आहे तेवढं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठं गेलं आहे नाव त्यांनी मंडळाचं.
हां हां, ठीक आहे.
पहिल्यांदा कुठे त्यांना बघितले नाही पळताना.
आता बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला काय दिलं?
भरपूर दिलं. आता हे जेवढं आता माणसं जोडली गेली एवढी चांगली, म्हणजे भरपूर जणांचं सहकार्य भेटलं आहे. म्हणजे काही जणांचा विरोध होता लोकांचा, ते पण आता जवळ आलेत.
हां,
भरपूर काय काय कमवून दिलं, मोठं नाव कमवून दिलं आहे.
म्हणजे एक जाईल तिथं तुमची ओळख कमवून दिले थोडक्यात.
हो हो. आता कोणत्याही मैदानात गेलो, कुठेही गेलो, नांगरणी म्हणा, बैलगाडी असू दे, फेऱ्याचं मैदान, तिथे पण बैलं गेल्यावर बैलांवरून ओळखतात की बा पिंपरीतली बैल आली म्हणून.
ठीक आहे. हां, पिंपरीतली बैल आली. ठीक आहे. तर आत्तापर्यंत छकडीला असे किती मैदानं खेळात तरी पण तुमच्या ह्याच्यात अंदाजात?
छकडीला आता प्रत्येक मैदान जेवढी या वर्षात मैदानं झाली तेवढी प्रत्येक मैदानं 6 मैदानं गुलाल.
हां हां, 6 मैदानात या दोन जोडीचे.
6 मैदानं गुलाल झाले या दोन जोडीचे. अजून एक आदत होता आमचा, तो सध्या आता दुसरीकडे आहे.
हां.
हां.
सध्या आत्ता आपल्या कोकणात चालू आहे नांगरणी स्पर्धा. तर आता काल गाडी राहिली होती बहुतेक गुलालात.
हो, काल गुलालात होते.
कुठली गाडी राहिली ती?
पुष्पाची गाडी होती, पुष्पा आणि एक निर्वाळचा बैल आहे राजा म्हणून.
पुष्पा आणि निर्वाळचा बैल आहे. तर तुम्हाला आता आहे ना आपल्याकडे दोन मैदान होतात, तर दोन्ही पण मैदान आपल्याकडचे भारीच आहेत, म्हणजे आपल्या बैलांना व्यायाम होतो त्या मैदानामुळे. पण ते दोन्हीपैकी तुम्हाला मैदान कुठलं खेळायला चांगलं वाटतं?
मैदान म्हणजे तुम्हाला सांगितलं जे पहिल्यांदा सुरुवात केली यावर्षी.
सुरुवात केली पण तरी पण तुम्हाला थोडाफार अनुभव असेल ना, पण
सुरुवातीला पहिलं हा फेरे 3 फेऱ्याचं मैदान आपलं छकड्याचं, हां त्या मैदानाला
ते खेळायला चांगला अनुभव. ठीक आहे. त्याच्यात तुम्हाला जास्त चान्स वाटतो?
हां जास्त वाटतं.
जास्त चान्स वाटतो.
हां,
आणि आत्तापर्यंत नांगरीमध्ये तुम्ही किती गुलाल केलेत?
5 गुलाल झाले.
5 गुलाल झाले. ते कुठल्या कुठल्या गाडीचे?
पुष्पाचे 3 झालेत, त्या पुष्पाचे 4 झाले, त्यांनी 1 केला आहे.
एक केला. तर आता पडत्या काळात पुष्पाला पैरे भेटत होते?
नव्हते पैरे भेटत नव्हते, पण आता जेव्हा पुष्पा पळायला लागला, सगळ्यांना माहिती झाला, तेव्हा आता चर्चेत आला, त्यामुळे फोन येतात भरपूर पायऱ्यासाठी.
अजिबात नव्हते भेटत. हां हां.
ठीक आहे, त्या ज्यांचे फोन येतात, ज्यांनी आपल्याला वाईट वेळेत मदत केली त्यांना पण आपण आता देणार बैल.
<laughs> कसं आहे माहिती आहे काय, आत्तापर्यंत आता माझ्या माहितीनुसार की बैल पुष्पा एकदा पण गटात मार खाल्ला नाही कधी.
मार खाल्ला नाही, पण ते कसं बैल कंटाळतो.
हां, कंटाळतो.
हां, जर पळाला तर कोणाचीच गटाला मार खाल्ला नाही, 2-3 वेळा खाल्ला आहे.
गटाला मार खाल्ला किती वेळा खाल्ला तरी पण मोजके येत नाहीच असं
हां, मोजकीच मैदान आहेत, गट असे मार खाल्ला नाहीत. पण जिथं जिथं प्रश्न आमच्या इज्जतीचा आहे, म्हणजे असं वाटतंय आम्हाला की ह्या मैदान आम्हाला गुलाल पाहिजे, त्या मैदानात चेतक पण असू दे, पुष्प पण असू दे, बैल पळाला आहे आणि गुलालात राहिला आहे.
वाटतंय गुलाल पाहिजे तिथं पळाला आहेच. हां, आता कसं झालं माहिती काय, आता घरची गाडी आणि पुष्पाला दुसऱ्या बैलावर टाकलं, पळात चेंज होतो?
हा, चेंज होतो.
चेंज होतो.
घरची गाडी म्हणजे पहिल्यांदाच जोडली होती चिरणीच्या मैदानात.
हां.
हां, भरपूर जणांचा कॉल आला, भरपूर जण बोलले की घरची गाडी चांगली पळते.
चिरणीच्या मैदानात. हां.
आता येणाऱ्या काळात बघू, आता घरचीच गाडी पळवायचा विचार चालू आहे.
पुढं. ठीक आहे. स्पीड कुठल्या गाडीला लागतो? घरच्या गाडीला?
घरच्या गाडीला लागतो.
घरच्या गाडीला लय लागतो.
लागतो.
ठीक आहे. तर दादा, तुम्ही हे क्षेत्र चालू केलं, तर तुम्ही मगाशी बोललात की भरपूर जणांचा विरोध होता, तर तुम्हाला हे क्षेत्र चालू करताना बैल वगैरे घेताना कोणाचा सपोर्ट होता जास्त?
सपोर्ट म्हणजे पहिली गोष्ट आम्ही सर्व मुलांनी विचार केला की बैल घ्यायची म्हणून. सुरुवात पुष्पापासून झाली.
हां.
पण आमचे काका आहेत मनोहर जिनगरे म्हणून, त्यांची या क्षेत्रात आल्यापासून खूप साथ आहे आम्हाला.
हां. हां.
म्हणजे प्रत्येक गोष्टी आमच्यासोबत असतात.
सोबत असतो.
आता हे एवढं सगळं केलेलं आहे ते त्यांच्या सहकार्यामुळेच आणि खूप आता त्यांचा सपोर्ट चालू आहे आम्हाला.
हां. ठीक आहे. ठीक.
त्याच्यामुळे आम्ही आता या क्षेत्रात टिकून आहोत.
ठीक आहे. तर मैदानात गेल्यानंतर तुम्ही बैलाला पळायच्या आधी म्हणजे काय करता, म्हणजे थोडक्यात व्यायाम वगैरे कसा देता? म्हणजे
व्यायाम वगैरे आता मी तरी सध्या बैलांकडे नसतोच.
नसतो.
आपण हे आता मुलं आहेत सगळे आपल्या मंडळातली, त्यांचे सगळे कष्ट आहेत.
हां. हां. ठीक आहे.
बैलाला चालवणं, छकड्याला झुपणं, परत बैल गाडीत भरणं, मैदानात नेणं, त्यांना खाणं पिणं सगळे आमची मुलंच बघतात.
हां. बरोबर.
शाळेतनं आल्यावर सगळे कपडे वगैरे बदलून झाले की मग इथे येऊन बैलांच्या सोबत असतात.
हां. थोडक्यात कसं झालं माहिती आहे काय, तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला भेटतंय थोडक्यात असं झालं.
त्यांच्यामुळे सगळं आता हे सगळं चाललंय, त्यांच्यामुळे चाललंय. नक्कीच नक्की.
तर दादा, आत्तापर्यंत अशी कुठली शर्यत झाली की तिथं तुम्ही हारलायत पण तुम्हाला आनंद झाला?
आत्ताच या सीझनला झालेलं चिरणीतलं मैदान, आम्ही मैदानाला गेलो होतो. आमच्या 3 गाड्या होत्या तेव्हा.
हां.
3 गाड्या म्हणजे वेगवेगळ्या गटात, एक 9व्या गटात होती काहीतरी वाटतं, एक 14व्या गटात होती आणि एक सुरुवातीच्या गटात होती, म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या गटात होती असं काहीतरी होती, 3 नंबर गटात.
हां.
आणि तिथं आम्ही 3 गाड्या पळवल्या होत्या. एक घरची गाडी होती आमची, चेतक आणि पुष्पा.
हां. हां.
तर तिथं पहिल्या 3मध्ये म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्या होत्या.
हां.
आम्हाला वाटलं चला ठीक आहे, चांगल्या मोठ्याच गाड्यात पळूया आज, बघूया आपल्या तरी बैलांचे ते आपले बैल किती हां धमकायचे समजेल.
हां. आपल्या बैलात किती धमक आहे ते आपल्याला समजेल.
आम्ही गटाला पळालो. आमचे मित्र आहेत अक्षय बडदे, त्यांचा बंड्या होता गटात.
हां. हां.
तर आम्हाला वाटलं होतं असं की बाबा त्या गाडीसोबत आम्ही टिकणार नाही, पण आम्ही त्या गाडीसोबत खेळलो, तिथं आम्ही गटपास झालो.
हां.
त्यानंतर आम्ही बघून ठेवलं होतं की बाबा सेमी पण मोठ्या ह्या गटात मोठ्याच गाडीत खेळूया असं आम्हाला वाटलं.
हां.
त्या दिवशी खेळूचं मोठ्या मोठ्या गाड्या होत्या. आपल्या रामू यांचा सर्किट होता असं, हो सर्किट होता.
हां.
परत आपले राखूचे मालक त्यांचा रॉकी नवीन खरेदी तो एक होता.
हां.
परत पाटगावचा बादल आणि ही आमची जोडी, असे 4 मोठ्या गाड्या होत्या सेमीला.
हां.
अशा त्या 4 गाड्यात खेळूसं वाटलं आम्हाला आणि आम्ही खेळलो पण तिथं.
हां.
आणि पाटगावचा बादल आणि आमच्यात म्हणजे एकदम चांगली लढत झाली.
ठीक आहे.
तिथं आम्हाला एक आनंद वाटला की पण ती शर्यत हारलो पण आम्ही त्यांना लढत दिली, तो एक आनंद आम्हाला वाटला.
ठीक आहे. म्हणजे सेमीला की गटाला?
हां, गटाला आम्ही गट पास केला होता तिथे.
हां, सेमीला म्हणजे पुष्पानी चेतकची गाडी पाहिली होती.
सेमीला मोठ्या, हां, पुष्पानी अगदीच.
तर आत्तापर्यंत तुम्ही एवढं सगळं करताय, ह्याला तुमच्या घरच्यांचा सपोर्ट आहे?
त्यांचा सपोर्ट आहे तसा नाही म्हणू शकत नाही, घरच्यांचा सपोर्ट आहेच.
हां.
आमची आजी आहे घरी, ती सगळे म्हणजे एकदम तिचं प्रेम आहे बैलांवर. ती सगळं म्हणजे काय बैलाला सर्दी आजार इजार झाला तर कायम ती काय काय नाही काय उपचार करत असते बैलांवर.
हां. हां.
आणि कायम म्हणजे खायला वगैरे असं वाटलं की बाबा बैलांच्या पुढ्यात खायला काय नाही, तर ती म्हणजे आता तिचं वय पण भरपूर आहे, एक 70-80च्या वरती वय आहे, तरी पण ती इथं बैलांच्या इथं येत असते कायम.
हां. तर आत्ता तुम्ही आहे ना बैल घेण्यापूर्वी आहे ना, म्हणजे आता तुम्ही विचार जेव्हा केला होता बैल घेण्यापूर्वी, तर सगळे तुम्हाला बोलत होते की बाबा नका घेऊ नका घेऊ, तेव्हा तुम्हाला म्हणजे असं सर्वात जास्त की कोणी फोर्स केलं की बाबा हा मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही घ्या बैल?
आणि हे आमचे काका आहेत मनोहर जिनगरे, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं सुरुवातीच्या काळात, म्हणजे जेव्हा आम्ही बैल घ्यायला गेलो.
काका. हां. हां.
आणि पुष्पा पण आम्ही अशा परिस्थितीत आणला आहे, म्हणजे भरपूर पाऊस पडत होता, अगदी चिपळूणमध्ये मला वाटतं पाणीच भरलं होतं.
हां.
7 जुलैला, 7 जुलैलाच ना, भरपूर पाऊस होता, म्हणजे गाडी नेणार की पण नव्हती, तरी पण आम्ही ठरवलं आज आणायचा बैल, आणि आम्ही घेऊन गेलो गाडी, बैल घेऊन आलो.
सात. हां. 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 ठीक आहे.
रात्री 10 वाजता आम्ही बैल आणला जाऊन.
तर दादा तुमची बैलं सोडायला कोण असतं?
आमचा सुट्टी मेकर म्हणजे मी एक स्वतः एक असतो, बंटी असतो, किंवा इतर आमच्या प्रत्येकाच्यात कोणीही सोडू शकतो असे बैल, म्हणजे प्रत्येकाला आवडतात बैल, कारण कायम बैलांसोबत असतात त्यामुळं बैल आवडतात.
ठीक आहे.
पण खास करून हा सुट्टी मेकर बंटी जाबरे.
तुमचीच पोरं असतात सोड बन. हां. आता असं कधी झालं की बाबा तुमच्या हातून बैल चुकून सुटलाय, असा कमी सुटलाय,
असं झाले 2-3 मैदान झाले, आम्ही तिथं
फेल गेलाय मैदान की तो लागलाय मैदान?
नाही, आम्ही हरलोय तिथे, जिथं जिथं आमची चुकी झाली तिथे तिथं आम्ही हरलोय.
हरलं. हां. मग त्यामुळे तुम्ही दुसऱ्याच्या हातात बैल सोडायला वगैरे दिलाय कसं कधी?
पण सोडायला म्हणजे आमचा संकेत दादा असतो, मगाशी सांगितलं, आम्हाला सहकार्य करत असतो तो, असतो कधी कधी, त्याची पण गडबड असते, त्याचे पण 2-3 बैल आहेत.
हां. हां. बैल असतात, तो नेहमी तुम्हाला सहकार्य करतच असतो.
हां हां, त्यात पण आम्हाला सहकार्य करत असतो तो कायम संकेत जाधव.
संकेत जाधव.
हां.
ठीक आहे. तर दादा, तर आतापर्यंत तिन्ही बैल एवढी पाहताय, तर तिन्ही बैलाला कोणाकडून मागणी वगैरे कसं काय?
ह्याला आली ती दोघांकडून मागणी, पण आम्हाला काय द्यायचंच नव्हतं, त्यामुळे आम्ही ह्याचा विषयच नाही काढला.
हां.
ते आमची चिरणी जोडी पळाली होती पुष्पानी चेतक, त्याच मैदानात आम्हाला एकाने मोठी म्हणजे 1 लाखाची पूर्ण जोडीला मागणी केली होती.
हां. लाखाची मागणी केली होती.
हां, पण आम्ही नाव नाही आता सांगत मी, पण केली होती मागणी, आम्हाला फोन आला होता.
कोणी केली होती मागणी? हां.
त्या आम्हाला काय द्यायचं, बैलं विकायचीच नव्हती.
बैलं विकायची नव्हती, पूर्ण जोडीची मागणी 1 लाखाची आली होती.
1 लाखाची म्हणजे आम्हाला ते डायरेक्ट असे रोख रक्कम बोलले, लाखभर रुपये आपण करूया.
हां. करू.
बल्ल्या.
करारावर की डायरेक्ट खरेदी?
हां. नाही नाही, खरेदी खरेदी पूर्ण जोडी पुष्पा आणि चेतक.
करार की खरेदी डायरेक्ट
तेव्हा तशी जोडी पळालीच होती.
पळाली तिथे.
मोठ्या सेमीत पळालो होतो.
हां.
तुम्हाला मगाशी सांगितलं तसंच की आम्हाला वाटलं की ठीक आहे, आपण पण बघूया आपली जोडी किती पळते, म्हणजे आपली बैल काय पळतात.
ठीक. तर आत्तापर्यंत करारावर कोणी मागितलीत बैल?
करारावर वगैरे असं आता आपल्या कोकणात असं नाहीच कराराचा वगैरे विषय किंवा वायदीचा वगैरे विषय आपल्या कोकणात नाही.
नाहीच, तो विषयच नाही, विषय नाही
आणि तो आनंद आपल्याला की आपल्या कोकणाला हां वायदी वगैरे विषय नाही.
आपल्याकडे, तो विषय नाही,
हा आपल्या कोकणाचा मोठेपणा आहे की बाबा गरिबाचा बैल जरी पळाला तरी वायदी हां नाव येऊ शकतं किंवा अडचण येऊ शकत नाही त्याला की बाबा माझा बैल पळतोय, मला बाबा घरातल्या आपण पैसे काय हे करून वायदी द्यायचे आहे वगैरे, असं काही विषय येत नाही आपल्या कोकणात.
मोठेपण आहे. तर हां, वरती नाव येतं आहे त्याचं. ठीक आहे. तर आत्तापर्यंत आपली बैलं एवढी पळत आहेत आपल्या कोकणातली, पण ती आपल्या कोकणात कुठेतरी सोशल मीडिया कमी आहे, त्यामुळं ती आपली बैलं झलकत नाहीत, अंधारात आहेत.
हां, सोशल अंधारात आहेत. हां.
तर त्यावर तुमचं मत काय?
काय आता जसं कोकणातले जसे दिवस बदलत जातील तसे आपल्याकडच्या शर्यतींना पण चांगले दिवस येतील.
हां
तोपर्यंत आमचा नाद चालूच राहील कायम.
हां.
एवढं.
आता तुम्ही तुमची पिढी आता ह्याच्यात ह्या नादात आहेच, तर तुमची पुढची पिढी पण तुम्हाला ह्या नादात उतरवायची आहे का कसं काय?
हां. आता काय <laughs> उतरल्यातच जमा. आता आमचा सोम असेल किंवा ही लहान लहान मुलं, ते काय सगळे बैलांसोबत असतात आणि खरं म्हणजे त्यांच्यामुळेच बैल आहेत. सगळी मेहनत त्यांची आहे.
हां
आम्ही असलो तरी मैदानात सगळं नियोजन वगैरे किंवा बैलांसोबत असतात ते कायम, त्यामुळं ते काय नादातच आहे त्या.
हां. तर आत्ता आपण मैदानात जातो, तुमची गाडी आता समजा पब्लिकने लागली आणि तोंडावर पब्लिक उभे राहतं, तर त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
तर आपल्या कोकणातलं पब्लिक तसं मला वाटतं समजूतदार आहे. म्हणजे गावठी बैलांना हां गावठी हाताला ते हां फायनलला असतं.
गावठी गटाला तेवढे पब्लिक नसतं माझ्या मते, पण ते फायनलला बोललं, फायनलला एखादी गाडी लागली आणि जर आपला बैल जर गाडीसोबत पळणार असेल किंवा तो पुढे जाऊन सुट्टा पळत असेल आणि तोंडावर पब्लिक आली तर एखाद्या फाटीत गाडी गेली तर प्रॉब्लेम होतो.
हं.
तर त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
आता काय शेवटी प्रत्येकजण शर्यत बघायसाठी येणार आलेला असतो. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला जवळून बघायला भेटावं. प्रत्येकजण त्यामुळे पुढे उभा राहत असतो. ठीक आहे, आता काय एखाद्या गाडी मालकाचं नुकसान होतंय, त्याला पर्याय नाही आता, कारण प्रत्येकाची आवड आहे बघायची. आपण कुणाला म्हणू शकत नाही की बाबा येऊ नको किंवा लांब थांब वगैरे, असं प्रत्येकाला सांगू शकत नाही.
बोलू शकत प्रत्येकाला सांग.
प्रत्येकाची आवड आहे. याआधी पण आम्ही पण तेच करत होतो किंवा शर्यती बघायला जायचं वगैरे जवळ.
पण ते तुम्ही आता बैल घेतल्यावर तुम्हाला समजतं की आपण बाबा पुढे उभं राहिल्यावर काय व्हायचं
हां हां काय व्हायचं ते आता आम्हाला हळूहळू समजायला लागलं.
समजा. तर दादा, ही बैलं तुमची तिन्हीच्या तिन्ही बैलं एवढी पळतायत, तर पब्लिककडून असं रिस्पॉन्स येते की बाबा ह्यांच्यामुळे ह्यांच्या गावाचं नाव झालं, तर त्याबद्दल तुम्हाला काय, तुमचं काय मत आहे?
पण नाव झालं आहे गावाचंच, कारण की पहिली ओळख नव्हती, पण आता मैदानात गेल्यावर बैलं बघून लोक बोलतात की हा पिंपरीतले बैल आले म्हणून. म्हणजे बैलांमुळे आता गावाचं नाव भरपूर वाढलं आहे. लोक आम्हाला अशी पर्सनली ओळखत नाहीत, पण बैलांमुळे ओळख झाली.
पण बैलांमुळे तुम्हाला ओळखतात
आता भरपूर जण लोक बोलतात, बैलांना बघितल्यावर बोलतात की पिंपरीतली बैलं आली म्हणून. त्यामुळे गावात त्याच नावाने, म्हणजे आई सुकाई प्रश्न पिंपळी खुर्द ह्याच घरच्या ह्याच नावाने आमची घरची गाडी, बाहेरची गाडी असेल तरी ह्याच नावाने पळवतो आम्ही.
आणि तुम्ही गाडी पण त्याच नावानं पळवता, घरची गाडी त्याच नावानं पळवता.
त्यामुळे आता म्हणजे हे ऐकून बरं वाटतं की लोक आता प्रेम देत आहेत की बैलांमुळं पिंपळी गावाचं नाव मोठं आलं, त्यामुळं बरं वाटतं आम्हाला ऐकून की नाव केलं आहे बैलांनी. आमचं नाही पण गावाचं नाव सगळ्यांसमोर आलं आहे बैलांमुळं.
Thank you.